Bigg Boss मराठीच्या नव्या पर्वाची सुरुवात होऊन चारच दिवस झाले आणि भांडणाला सुरुवातही झाली. पण Nikki Tamboli आणि वर्षा उसगावकर यांच्यातली भांडणं मात्र अधिक लक्ष वेधून घेताना दिसत आहेत. आधी वर्षाताईंच्या मेकअपवरून या भांडणाची सुरुवात झाली, तर सदस्यांकडून बेड काढून घेतल्याने आणि त्यांना जमिनीवर झोपावं लागल्यामुळे निक्की वर्षा उसगावकर यांच्यावर आवाज चढवून बोलताना दिसली. तर वर्षाताईंनीही निक्कीला चांगलीच उत्तरं दिली. पण यांच्यातल्या वादावरून सध्या सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे आणि निक्कीचं असं बोलणं वर्षाताईंच्या चाहत्यांना अजिबात आवडलेलं नाहीये. अशातच आता तिसऱ्या पर्वाचा स्पर्धक उत्कर्ष शिंदेनेही त्या दोघींचा एकत्र फोटो शेअर करत आलिया भोगासी असावे सादर असं लिहिलंय. तर यावरून तुम्हाला काय वाटतंय? उत्कर्ष नक्की कोणाची बाजू घेऊन बोलतोय? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.